हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, झालं का नाही सगळ्यांचं जेवण? मी केलं जेवण, मी केलं जेवण केलं. लय वडाताण चालली जीवाची, बघताय तुम्ही तर, सांगायची गरज नाही मला. आणि सांगितलं तरी कसं काय टांगाय नेतात काय काय लोक. तर आता बघितलंय तुम्ही यूट्यूबवर पण माझं म्हणजे जास्त करून मी यूट्यूबवर पण एवढं लक्ष नाही देत, यूट्यूबवर पण नाही लक्ष चाललंय. घरात घराचं आता ह्याचं काय म्हणतात, आपला बिझनेस चालू केलाय, बिझनेसचा नंबर पण दिलेला आहे मसाला ऑर्डरसाठी. तर नंबर काय आहे ती तर तुम्हाला माहिती आहे. पण ती काय झालंय माहिती आहे का भावा बहिणींनो, संसार, तो संसार करू करू आपल्याच म्हणजे लय डोक्याला ताणच व्हायचं काम आहे ते. आता माहेरच्यांचं काय झालं की तुम्हाला सांगते, आल्याच कुणीला कमेंट, त्या आईला अशी कर, त्या आईला तशी कर. भावाचं काय झालं की आल्याच कुणीला कमेंट, त्या भावाला असा कर, त्या भावाला तसा कर, आईला पैसे दे, भावाला पैसे दे, आमकीला पैसे दे, तमकीला पैसे दे, सासूला पैसे दे, सासऱ्याला पैसे दे, पण कुणीला कुणी पैसे पाणी देऊ नका. कुणीला सगळ्या कुणीनं सगळ्याला द्या, पण कुणीला कुणी देऊ नका. कुणी कशी आहे, कुणीला सगळं आबाळातून पडतंय, हवेतून पडतंय, कुणीला काय कष्ट करावं लागतं होय तवा? कुणीला कष्ट करावं लागत नाही. कुणीचा टाइम म्हणजे कसं, तिला तिला सवय आहे टाइम काढायची, तिला माहिती आहे की आता पहिल्यापासून ती एकटीच पडलेली होती, त्याच्यामुळं तिला सावरायची माहिती आहे प्रत्येक हालातून, संकटातून, कशातून कसा टाइम काढायचा, कसं काय करायचं, ही तिला पूर्णपणे माहिती आहे. पण आता ही बाकीची म्हणजे काय, आजकाल त्यांनी जन्म घेतलेला आहे, त्याच्यामुळं त्यांना माहिती नाही ना, त्यांना माहिती नाही संकटाचा सामना करायची, त्याच्यामुळं त्यांना मदतीची जास्त गरज असते. ह्याने म्हणायचं ह्याला काय झालं की लिकी लिकीला मागायचं, कुणी स्वार्थी आहे, कुणी आमकी आहे, कुणीला मात्र कुणी मदत करू नका, कुणीला गरज नाही. कुणीला कसं सगळं परस्पर्या होतं ना, कुणीचं कुणीचं सगळं परस्पर्या होतं, कुणीला सगळ्याकडून पैशाची बारिश होती, कुणीला कुठल्या गोष्टीला कष्ट घ्यावं लागत नाही, कुणीला कुठलाच त्रास नाही, कुणी एकदम मजात आहे, तिला कुठल्या गोष्टीचा त्रास नाही, तिला पैशा पाण्याची कमी नाही, ती तिला म्हणजे सगळं फ्रीमध्ये आणि फुकटमध्ये सगळ्या गोष्टी भेटते त्या.
त्याच्यामुळं पुणेवर प्रत्येकाचं काय म्हणतात का नाही, ही जी नियम आहेत ही लागू एकदम योग ओके आहे. आता पुण्याला कुठल्या गोष्टीला सोशल मीडियावर सुद्धा तिला त्रास नाही कुठल्या गोष्टीचा, काय नाही. यूट्यूबवर यूट्यूबचा व्हिडिओ काढती, तिला अजिबात कुठल्या गोष्टीचा त्रास नाही. तीन लेकरं सांभाळायच्या ती सुद्धा परस्परच होत्यात माझी, तीन लेकरं सुद्धा परस्परच सांभाळतात. मला अशी झळ कुठल्या गोष्टीला नाही. माझी शेजारची पाजारची नातेवाईक सगळी येऊन माझी ती तीन लेकरं सांभाळते ती. माझा संसार परपंचा घर परपंचा सगळी ती ती शेजारी पाजारी नातेवाईक गणवत ती येऊन सांभाळते ती. त्याच्यामुळं पुणेला असं कुठल्या गोष्टीचं टेन्शन नाही. जी बी काय होतं ही परस्पर होतंय, पुणेला कोणत्याच गोष्टीचं टेन्शन नाही. त्याच्यामुळं पुणेवर तुम्ही ठोकं टाकलं ना तरी काय नाही, योग्य ठोक आहे तर तुमचं, जी बी ज्याचं बी ठोक आहे तर ती योग्य आहे. तर पुणेवर बरोबर ठोकं टाकताय तुम्ही. पुणे अशी, पुणे तशी, पुणे आमकी, पुणे फलानी, पुणेला लय पैसा, पुणे लय पैसा कमावती, पुणेनं पुणे कुठं घ्या, पुणेला असं करा, पुणेला तसं करा, पण पुणेला कुणी देऊ नका. पुणे लय पैसेवाली आहे, पुणेला कुणी देऊ नका. पुणेला चौकुंड आधार आहे, पुणेला सगळं पैसा पाणी ही सगळं फुकाट आणि फ्रीमध्ये भेटतंय. तिला कष्ट करायची अशी गरजच नाही, कुठल्याच गोष्टीला कष्ट करायची गरज नाही. तिचं म्हणजे कसं एकदम फ्रीमध्ये होतं सगळं सगळं. तीन लेकरं सांभाळायची त्यांना पण तिला त्रास घ्यावा लागत नाही, काय नाही. आता सांगाय गेलं ना लय मोठी कहाणी आहे, पण आपलं काय जर आपण सुखदुःख काय सांगायला लागलो ना की लोक आपल्याला येड्यात काढते, ती येड्यात काढते ती काढते त्याने ट्रोल पण करतात, जास्त ट्रोल करतात, त्रास देतात. आणि त्रास तर काय अशी बी देतात आणि तशी बी देतात. आता मी मी अनुभव घेतलाय, म्हणजे मी आज किती वर्ष झालं टिकटॉक पासून सोशल मीडियावर आहे, टिकटॉक पासून सोशल मीडियावर आहे मी. नाही नाही म्हणलं तरी दोन चार वर्ष होऊन गेलं. सोशल मीडियाचा मी पूर्णपणे अनुभव घेतलेला आहे. कोण काय लायकीचा आहे, कोण काय लेवलचा आहे, सगळा अनुभव आलेला आहे आपल्याला मीडियावर राहून. ती माणसाची म्हण आहे, आपण रस्ता चालल्याशिवाय माणसाला रस्त्याचं काय म्हणतात, रस्ता कसा आहे ती रस्त्यावर चालल्याशिवाय माहिती होत नाही. तसंच सगळा अनुभव घेतलेला आहे सोशल मीडियावर. पण काय म्हणजे सोशल मीडिया वापरायचं पण एवढं सोपी गोष्ट नाही. आता बरेच लोक म्हणतात आम्हाला, आता मी ह्याच्या म्हणजे मसाल्याच्या माध्यमातून एक ही दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, ह्याचा आपला मसाल्यासाठी, तर मसाल्याचा बिझनेस चालू केला ना मी, तर तुम्हाला सांगते त्याच्या माध्यमातून नंबर दिलेला आहे. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला सो व्हिडिओ कसं काढायचं, व्हिडिओ कसं नाही काढायचं ती सांगा पूनमताई. आता फोनवर पण मला विचारतात, पण आपण काय हो का, जी करल ती खाईल, म्हण आहे माणसाची, जी करल ती खाईल. तर मी त्यांना फोनवर पण सांगितलं व्हिडिओ कसं काढायचं कसं टाकायचं. तर तुम्हाला सांगते व्हिडिओ काढायला सुद्धा काय अपलोड करायची माहिती मी सांगितलेली आहे. तर आपण जी यूट्यूब असतं, यूट्यूब ज्याला व्हिडिओ काढायचा हो का, कुणाला जर व्हिडिओ काढायची इच्छा असली ना तर व्हिडिओ काढा, स्वतः काढा आणि स्वतः अनुभव घ्या सोशल मीडियाचा. दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा तुम्हाला पण चान्स आहे, तुमच्या पण हातात मोबाईल आहे. तुम्ही जे आता मला बघताय, मी काय काय लोक वाईट वाईट कमेंट टाकते ती, इतक्या खालच्या पातळीला जाऊन कमेंट टाकते ती, घाण घाण बोलते ती, त्या लोकांपाशी पण मोबाईल आहे, पण त्या मोबाईलचा ती कशी गैरवापर गैरवापर करते. कुणाला वाईट बोलायचं, कुणाला घाण बोलायचं, पार खालच्या पातळीला खालच्या लेवलला जाऊन बोलते ती. पण मला काय म्हणायचंय, तुमच्यापाशी पण फोन आहे, तुम्ही पण तुम्ही पण व्हिडिओ काढू शकता ना, तुम्ही पण पैसे कमवू शकता. तुम्हाला बी कळल, मेल्याशिवाय माणसाला स्वर्ग दिसत नाही ना, माणूस मेल्याशिवाय माणसाला स्वर्ग दिसत नाही. त्याच्यामुळं आपण बी व्हिडिओ काढायचं आणि अनुभव घ्यायचा. काय केल्यानं काय होतं, अनुभव येईल ना, अनुभव काय येणार नाही, शिकल्याशिवाय अनुभव येत नाही. त्याच्यामुळं ज्याला जर कुणाला जर वाटत असेल युट्यूबच्या माध्यमातून, युट्यूब कडून जर कुणाला फुकाट पैसे मिळतात, आता का बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की युट्यूब कडून आहे ना फुकाट पैसे मिळतात आणि घरी बसून पैसे मिळतात युट्यूब कडून, तर त्या लोकांना माझं सांगणं आहे की तुम्ही, मी तुम्हाला युट्यूबची माहिती देते. आता मला पण माहिती नव्हतं युट्यूबवर कसं व्हिडिओ काढतात, मी मस्त टिकटॉकला ही व्हिडिओ काढायची, पण मी पण काय असंच केलं ना हो का, माझी मुलाखत ही घ्यायला यायची लोक, त्यावेळेसच मी युट्यूबचं चॅनल खोलून ठेवलं होतं, म्हणजे अकाउंट खोललं होतं, पण मी व्हिडिओ कुठं टाकत होती, आपल्याला जमत नव्हतं ना. हळूहळू प्रयत्न करून मी जमावलंय. तर तुम्हाला सांगते, युट्यूबवर जायचं, आधी गॅलरीत व्हिडिओ बनवायचा, आपली साधी गॅलरी, गॅलरीत व्हिडिओ बनवायचा, युट्यूबवर जायचं, गॅलरीत व्हिडिओ बनवला ना युट्यूबवर जायचं, युट्यूबवर गेल्यावर तिथं एक अधिकचं चिन्ह येतं, अधिकच्या चिन्हावर टच करायचं, अधिकच्या चिन्हावर टच केल्यावर तिथं येतं शॉर्ट अपलोड करा, व्हिडिओ अपलोड करा असं येतं ना. मग व्हिडिओ अपलोड करायचा असला तर व्हिडिओवर अपलोड करावर दाबायचं. तसं दाबल्यावर मग तिथं तुमची गॅलरी येते. गॅलरी आल्यानंतर मग तुम्हाला कोणता व्हिडिओ अपलोड करायचा त्याच्यावर टच करायचं. तिथं टच केल्यावर मग तिथं बरोबर असं चिन्ह येतं. बरोबरचं चिन्ह आल्यानंतर तुम्हाला सांगते जो व्हिडिओ आपल्याला अपलोड करायचा आहे मग तो ह्याच्यात येतो, युट्यूबमध्ये येतो अपलोड करण्यासाठी. मग काय तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कुठं स्वयंपाकाचं लिहायचंय, कुठं तुम्ही फिराय गेलाय म्हणून लिहायचंय, ती लिहायचं तिथं आणि तुमचा व्हिडिओ तुम्ही अपलोड करायचा. तर ट्राय करून बघा. आणि सोशल मीडिया सोशल मीडिया ह्याच्यावर फुकट पैसे भेटतात का तिथं पण मेहनत करावी लागती, ही पण तुम्ही व्हिडिओ बनवलं ना मग तुम्हाला समजेल. व्हिडिओ बनवा, अपलोड करा आणि मग तुम्हाला पूर्णपणे त्याचं समजेल की सोशल मीडिया पण फुकट पैसे भेटतात का तिथं मेहनत करावी लागते. तर बऱ्याच लोकांनी हो का पहिल्यापासून तुम्हाला सांगते, जी भाऊ बहीण मला पहिल्यापासून व्हिडिओ बघतात माझं, त्यांनी मला मनापासून सपोर्ट केलाय आणि त्यांचं मी अजून पण मनापासूनच धन्यवाद करीन, कारण की त्यांनी माझं पहिल्यापासून आता मला मसाला मसाल्याच्या माध्यमातून मी जी नंबर दिलेला आहे त्या नंबरवर मला भरपूर फोन येतात. त्या फोनवर मला प्रत्येक जण आणि माझं व्हिडिओ बघणारी जी भाऊ बहीण आहेत ना ती चांगल्या चांगल्या नोकरीलाच आहेत. आता हा काय लोक आहेत ना ती गलिच्छ, ती मला मुद्दा म्हणून अशा कमेंट घाण घाण करते ती, तर ती अशी आपल्या खालच्या पातळीची लोक आहेत ती घाण घाण कमेंट करणारी. आणि जी माझी व्हिडिओ बघतात ना चांगली चांगली लोक जी नोकरीला आहेत, जी दुसऱ्यांबद्दल त्यांच्या मनात कधी बी स्वच्छ आणि निर्मळ मनानेच पुढच्या माणसाला ती त्यांचं व्हिडिओ बघतात आणि स्वच्छ आणि निर्मळ मनानेच लाईक करून जातात, ती आहेत ना ह्या गलीच्या लोकांमुळे कमेंट सुद्धा करत नाहीत. कारण की ही काय काय इतकी खालच्या पातळीची लोक आहेत युट्यूबवर पण की त्यांची पातळी सोडून कमेंट करते ती. त्याच्यामुळे चांगली लोक असल्या बावळटांच्या नादाला लागत नाही ती भाऊ बहिणींनी. प्रॉब्लेम असा आहे. आणि त्यांनी मला जर फोन केला ना तर कवा पण मला मन भरून अशी बोलते ती की पूनमताई तुम्ही ज्या वेळेस जुन्या घरात राहत होता ज्या वेळेस जुन्या घरात राहत होता तेव्हापासून आम्ही तुमचं व्हिडिओ बघतोय आणि तुमचं व्हिडिओ आम्ही जुन्या घरापासून बघतोय ते आतापर्यंत बघतोय. मग आता किती वर्ष झालं जुन्या घरात राहत होती मी, किती वर्ष झालं, दोन ते तीन, म्हणजे आता मी इथं आलेली दोन वर्ष झालं असतील आपल्या ह्या नवीन घरात आलेली. मग आता जुन्या घरापासून ती माझा व्हिडिओ बघतात.
मग त्यांनी माझा किती अनुभव घेतला असेल. हम्म आता ही चार दोन खालच्या पातळीची म्हणजे ज्यांना लोकांचं चांगलं झालेलं बघवत नाही तर अशी लोक त्रास देऊन त्यांना वाटतं की आपण ह्या माणसाला पुढे पुढे जाण्याचं घाळ पाडू, म्हणजे ह्याला पुढे जाऊ देणार नाही. पण कसं आहे माहितीये का, मी प्रत्येक भावा बहिणीला एक सांगीन, जर योग्य वाटलं तर नक्कीच तुमच्या पूनम ताईला सांगा. आपल्या वाटत खड्डा खणणारा माणूस आहे ना, जे आपल्या वाटत खड्डा खणणारा माणूस, त्याच्यासाठी कधीच वाईट वाटून घ्यायचं नाही. जो आपल्या वाटत खड्डा खणतो ना माणूस, त्याच्यासाठी कधीच वाईट वाटून घ्यायचं नाही आणि मन नाराज करायचं नाही. कारण की त्यांनी खड्डा आपल्या वाटत खणला म्हणून तर आपल्याला उंच उडी मारायची हिंमत भेटती आणि एक ताकद भेटती. त्यांनी आपल्या वाटत खड्डा खणला म्हणूनच आपण तो खड्डा पार करायसाठी उंच उडी मारावीच लागते ना आपल्याला. त्याच्यामुळं असल्या लोकांचं हो का, मी तर पहिल्यापासून आता हो का, ह्यांनी मला किती जरी ट्रोल केलं तरी मी काय माझं काम तुम्ही बघितलंय भाऊ बहिणीनं, मी माझं काम सोडलेलं नाही आणि सोडतही नाही. मला अशी कितीतरी कितीतरी काय म्हणतात महाग खेचण्यासाठी, परत मला महाग पाडण्यासाठी असं कितीतरी षडयंत्र रचून काय लोक कितीतरी प्रयत्न करून थकली, पण भोलेनाथाची साथ घेऊन आणि त्या भोलेनाथाचं नाव घेऊन मी पाऊल पुढेच टाकलाय. मी महाग पाऊल टाकणाऱ्यातली नाही. हा, कुठं नाही कुठं आपल्या माणसांमुळं कुठं नाही कुठं आपल्याला थोडंसं मन नाराज करावं लागतं, थोडंसं जीवाला वाईट वाटून पण घ्यावं लागतं. कारण की माणसाला जीवनात काय म्हणतात, हार मानाय मजबूर करणारी बाहेरच्या लोकांपेक्षा जास्त आपली असते. तर आपल्या माणसांमुळे आपल्याला कुठं नाही कुठं थोडा नमतापणा घ्यावा लागतो. नाही तर जगाला हरणाऱ्यातला माणूस नसतो, पण आपल्या माणसांपासून माणूस कुठं नाही कुठं कमजोर पडत असतो. आपला माणूस म्हणायला तर आपला असतो, पण आपला असून काय फायदा नसतो. असं आपल्या माणसांपासूनच माणूस कमजोर पडतो. आता राहिली गोष्ट तर सोशल मीडियावर अशी कितीतरी लोक त्रास देणारे आहेत. सोशल मीडिया माझी जेव्हापासून मी चालू केली ना तेव्हापासून अशी कितीतरी मला आहे ना ट्रोलिंग करून मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, पण मी कधी हार नाही मानली. मी हार मानणाऱ्यातली नाही, अनुभवातून शिकणाऱ्यातली आहे.
अनुभवातून शिकणाऱ्यातली आहे. आणि मी पहिल्यापासून अनुभवातून शिक्षण भरपूर घेतलेलं आहे. माझं शाळेचं शिक्षण कमी पण अनुभवाचं शिक्षण जास्त आहे. कोण माणूस कसा आहे, कोण आपल्याला कुठपर्यंत आणि कितीपर्यंत साथ देतो ह्याचा पूर्णपणे अनुभव मी आतापर्यंत घेतलेला आहे. कोण आपल्याला, कोण आपला, कोण परका, कोण आपल्यापाशी असल्यावर आपला हाय, कोण आपल्यापाशी नसल्यावर आपला हाय, ह्याचा पूर्णपणे मला अनुभव आहे. पण काय टायमाला असं होतं की एखादा माणूस जरी मला आ, साथ देणारा नसला ना आणि त्याच्यावर जर एखाद्या वेळेस टाइम आला ना तरी त्याच्या टायमाला मी मुखरणाऱ्यातली नाही आणि मी केलेलं कधी सांगणाऱ्यातली नाही. मी माझं जी काय करते ना ती मला सांगण्यात जास्त इंटरेस्ट वाटत नाही की आपण ह्या माणसाला केलंय ना आपण ही जग जाहीर करावं, अजिबात नाही. हा, मला वाटल ना ह्यो माणूस इथं सुधरावायचा आहे, ह्याला ह्या टायमाला इथं मदत नाही करायची, त्या टायमाला मात्र मी त्याला मदत करणार नाही. ह्यो माणूस आपल्याला सुधरावायचा आहे आणि ह्याला इथं मदत करायची नाही, त्या टायमाला त्याला मदत करणार नाही मी असं. पण ज्या टायमाला असं वाटेल ना की ह्या माणसाला खरंच मदतीची गरज आहे आणि ह्याला आपण आता मदत केलीच पाहिजे, त्या टायमाला मात्र अवश्य मी देवाचं नाव घेऊन त्या माणसाला मदत करणार. तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं का, तर सांगायला तर काय, सांगायला तर भरपूर लय आहे व, पण तरी पण कंट्रोल कंट्रोल करते मी. आणि जास्तीत जास्त माझं मन मी कशात आपल्या बिझनेसमध्ये जास्त रमवून घातलं या. आता सुख दुःख प्रत्येकाच्याच घरी असतंय, भांडण तांडण बी प्रत्येकाच्याच घरी असतंय. आता पुरी आल्यात, पुरी आलेल्याचा आनंद वेगळाच घ्यायचा आहे. पण आता शिक्षणासाठी पुरींचं जरा काय झालंय, मी दोन दिवस झालं बिझनेसवरून पण जरा डोकं कमी चालवती, कारण की मला पी एचं ऍडमिशन घ्यायचंय, म्हणजे ही घ्यायचंय सॉरी पी साठी क्लास लावायच्यात मला दहावीचं, तिचं आता ही सुरू व्हायचंय ना, त्याच्यामुळं थोडंसं माझं इकडं तिकडं फोन ही चालू आहे. तर तिला तास लावायच्यात, म्हणजे एकदा तास लावलं ना तिचं दहावीला तिला पुढचा विषय सोपं जातील ह्या दृष्टिकोनातून. तर चला भाऊ बहिणींना, आणि घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.